विकासाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं, आता जे सोशल निवडणुका चालू आहेत, सोशल मीडियावर आपण बघतोयच, आठवडाभर बघायला लागलोयच, माझं असं केलं, माझं तसं केलं, म्हणजे सर्वांगीण विकास नव्हे.
बरोबर.
विकास म्हणजे काय? सर्वांगीण विकास म्हणजे काय? ज्या योजना गावोगावी पोचवून त्यांना जनतेपर्यंत पोचल्या पाहिजेत, त्याला म्हणायचं सर्वांगीण विकास.
आता भाजप विकायला लागली आहे देश, म्हणून आता हे काँग्रेस सत्ता देऊन आपण काहीतरी प्रगती चांगली करायची असा विचार करतो आम्ही.
या मतदारसंघात तसं बघायला गेलं तर अभिजित तायशेटेंचा जोर आहे.
मला सांगा, आता AY पाटलांनी काँग्रेसच्या हातात हात दिला, त्याचा फरक पडेल असं वाटतं इकडं?
100% त्याचा फरक पडणार, कारण प्लस पॉईंट झालेला आहे. कारण बऱ्यापैकी आमच्या गावामध्ये राष्ट्रवादीचे गट असल्यामुळं तो सपोर्ट तायशेटे साहेबांना मिळणार आहे.
जिल्ह्यात जसं बंटी पाटील काँग्रेस, तसं राधानगरी तालुक्यात अभिजित.
या गटातटाच्या राजकारणाचा बऱ्याचदा फटका सगळ्यांना बसत असतो. यावेळी काय परिस्थिती आहे काँग्रेससाठी?
नाही, 100% ह्यावेळी काँग्रेसच्या सगळ्या सीटा लीड नाही येणार, कुठलाही दगाफटका होणार नाही, कारण AY साहेबांसारखी मोठी शक्ती आपल्या या काँग्रेसमध्ये सामील झालेली आहे, त्याच्यामुळं कुठलाही दगाफटका बसणार नाही.
माजी जे जिल्हा परिषद सदस्य होते त्यांनी इकडे लक्ष दिलं, त्यांच्याकडनं कामं झाले तसं वाटतंय तुम्हाला?
नाही झालेलं, कारण का स्वतः मीच होतो ना, त्या उमेदवारांना निवडून द्यायला आमचंच म्हणजे पार्टी होती. आमच्या गावालाच आता जिल्हा परिषद फंडातनं कुठलंही काम अजून आलेलं नाही.
राजकारण काय चाललंय हे लोकांचा आता म्हणजे काही कायद्यावर अजिबात विश्वासच राहिला नाही, आजचं असं राजकारण आहे.
अच्छा, पुन्हा काँग्रेस निवडायची?
काय? पुन्हा काँग्रेस निवडायची आहे.
अच्छा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहताय Digital Kolhapur. तुम्हाला माहिती आहे की कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या मी मतदारसंघामध्ये फिरतोय, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं लोकांची मतं जाणून घेतोय, लोकांना काय वाटतंय. बऱ्याचदा लोकं आक्रोशानं व्यक्त होतात, बऱ्याचदा लोकं संयमानं व्यक्त होतात, त्यांच्या अपेक्षा सांगतात आणि येणारं जिल्हा परिषदेचं सभागृह नेमकं कसं असावं याबद्दलच्या त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करतात. त्या प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. सध्या मी राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये येणाऱ्या खिंडी वरवडे या गावामध्ये आलेलो आहे. एक महत्त्वाचं गाव आहे, एक राजकीय प्रभाव टाकणारं गाव आहे आणि या गावामध्ये मी इथे एक तरुण आहेत, मी त्यांना विचारणार आहे काय वाटतं मित्रा, काय परिस्थिती आहे इकडं? सध्या तिरंगी लढत तरी सुरुवातीला आपल्याला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि Shiv Sena अशी दिसते, कुणाचा प्रभाव वाटतोय?
आता काँग्रेसचा प्रभाव जास्त वाटतोय.
बरं, काय कारण त्याचं?
कारण विकासाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं, आता जे सोशल निवडणुका चालू आहेत, सोशल मीडियावर आपण बघतोयच, आठवडाभर बघायला लागलोयच, माझं असं केलं, माझं तसं केलं, म्हणजे सर्वांगीण विकास नव्हे.
बरोबर.
विकास म्हणजे काय? सर्वांगीण विकास म्हणजे काय? ज्या योजना गावोगावी पोचवून त्यांना जनतेपर्यंत पोचल्या पाहिजेत, त्याला म्हणायचं सर्वांगीण विकास.
बरोबर.
आता जे चाललं आहे, एक दोन लोकांनी भेटायचं, त्यांची मदत करायची म्हणायचं, तो विकास म्हणजे काय? व्यक्तीचा विकास, सर्वांगीण विकास नव्हे.
बरोबर.
आणि हा विकास, सर्वांगीण विकास कुणी करायचा? तो तायशेटे साहेबांनीच करायचा.
अच्छा.
आणि माझं वैयक्तिक मत साहेबांनाच असेल.
का तायशेटेंच्यावर एवढा भरोसा का वाटतो?
कारण तर आमच्याच गावचं उदाहरण द्यायचं म्हटलं, आपल्या आमच्या गावची मराठी शाळा, त्या शाळेत शिक्षक नाहीत. साहेबांनी एक शिक्षक पगारी नेमला आणि आत्ता साहेब ही शाळा मराठी शाळा दत्तक घेण्याचा विचार करायचा चालू आहे. ती पण व्यथा शाहू महाराजांच्यापर्यंत साहेबांनी पोहोचवली आहे. ती बी थोडी दिवसात होईलच. आणि आमच्या गावचा विकास हाच तर खरा आहे. आमच्या गोरगरिबांच्या लोकांना मुलांना शाळेत तरी जाता येईल आणि शाळा डिजिटल पण व्हायला लागल्यात. आपली शाळा मराठी शाळा पण सुद्धा डिजिटल झालेली आहे.
अच्छा, मला सांगा, या मतदारसंघामध्ये एक मोठी राजकीय उलथापालथ अशी झाली की AY Patil जे आतापर्यंत काँग्रेसच्या विरोधामध्ये काम करत होते ते काँग्रेसमध्ये त्यांनी काँग्रेसच्या हातात हात दिला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे काँग्रेसचा हात बळकट होईल असं वाटते का?
हो हो, नक्कीच. कारण 100% साहेबां राष्ट्रवादी, AY साहेब राष्ट्रवादीचे, त्यांनी काँग्रेसला सपोर्ट दिला, कारण त्यांचं ह्या राधानगरी तालुक्यात भरपूर असे छोटे मोठे गट आहेत, ते सगळे एकत्र येऊन साहेबांपर्यंत पोहोचलेत, त्यामुळं साहेबांचा हात भक्कम होणारच.
अच्छा, काय वाटतंय खिंडी वरवडेमध्ये जोर कोणाचा दिसतोय? आता जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू आहे.
आता सध्या बघायला गेलं तर तायशेटे साहेबांचं काम म्हणजे चांगलं आहे आणि माणूस कामाचा आहे तायशेटे साहेब, आणि असं म्हणजे त्यांचं काम बऱ्यापैकी खिंडेवाडीमध्ये आहे.
बर, आता मला सांगा, खिंडी वरवडेमध्ये विद्यमान सदस्यांकडनं काही काम झालंय का? पूर्वी जे सदस्य होते त्यांच्याकडनं काही कामं झालेली दिसतात?
असं झाले असतील, पण असं म्हणजे आता कसं आहे, म्हणावी तशी झालेली नाहीत काम.
बर.
कारण पाण्याचा प्रश्न असेल किंवा आणि काहीतरी असतील, रस्ते वगैरे हां, सुटलेले नाही.
मोठे प्रश्न सुटलेले नाहीत. बर, मला सांगा, आता AY पाटलांनी काँग्रेसच्या हातात हात दिला, त्याचा फरक पडेल असं वाटतं इकडं?
हां, 100% त्याचा फरक पडणार, कारण प्लस पॉईंट झालेला आहे.
बर.
कारण बऱ्यापैकी आमच्या गावामध्ये राष्ट्रवादीचे गट असल्यामुळं तो सपोर्ट तायशेटे साहेबांना मिळणार आहे.
बर, काकी काय वाटतंय तुम्हाला, सध्या इलेक्शन सुरू आहे जिल्हा परिषदेच्या, राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राजू भाटले, अभिजित ताईशेटे आणि दीपक शेट्टी अशी लढत आहे तिरंगी. तुम्हाला काय वाटतंय, महिलांच्यामध्ये काय चर्चा आहे?
आमचं काँग्रेसला मतदान आहे.
अच्छा.
हां, म्हणजे जास्त आम्हाला आम्ही AY साहेबांचं समर्थक आहे, कट्टर समर्थक.
बरं बरं. अच्छा, AYच्या गटातले आहात तुम्ही, AY पाटलांच्या.
हां, AY Patil सरांच्या गटातला आहे.
बर.
त्यामुळे त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे, त्यामुळे शक्यतो जास्त तायशेटे अभिजित तायशेटे येऊ शकतील असं वाटते.
अच्छा, असं वाटतंय. सध्या जिल्हा परिषदेची आपली रणधुमाळी सगळी सुरू आहे. अटीतटीची लढाई या मतदारसंघामध्ये नक्कीच होणार, कारण त्याचं कारण म्हणजे गटातटाचं राजकारण असणारा हा तालुका आहे आणि त्या गटातटाचा राजकारणाचा फटका बऱ्याचदा बसलेला असतो राजकीय नेत्यांना.
नक्कीच. बरोबर.
इथं ते बसण्याची शक्यता नाही, कारण आता बऱ्याचदा एकीकरण झालेलं आहे. काय वाटतंय तुम्हाला, कुणाचा जोर दिसतो या मतदारसंघामध्ये? कारण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि Shiv Sena अशी तिरंगी लढत दिसते.
तिरंगी लढत असण्यापैकी काँग्रेस हा राधानगरीमध्ये AY साहेबांच्या माध्यमातून किंवा मूळची सुरुवातीची राधानगरीचाच हा जास्त बालेकिल्ला आहे.
बरोबर.
आज रोजी इथनं मागे जे आम्ही उमेदवार दिले ते काँग्रेस पक्षानं निवडून दिलेले आहेत सहकार्य करून.
बरोबर बरोबर.
आणि आता ही वेळ बदललेली आहे. आता काँग्रेसचा म्हणजे उमदा नेता अभिजित या स्वरूपानं इकडं भागात चांगलं त्यांचं वातावरण आहे.
मला सांगा की अभिजित तायशेटेंच्याबद्दल बरंच मी ऐकलं गावामध्ये या किंवा इतर या मतदारसंघामध्ये फिरताना.
अभिजित तायशेटे हा काँग्रेसचा आश्वासक चेहरा वाटतो इथं?
हो, 100% आश्वासक चेहराचा. होय, आता वाटतोय आणि भविष्यातला पण कंटिन्यू आहेच. काँग्रेसचा हुकमी एक्का ह्या दृष्टीनं आहे. जिल्ह्यात जसं बंटी पाटील काँग्रेस, तसं राधानगरी तालुक्यात अभिजित काँग्रेस, हे समीकरण नक्कीच आहे. 100.
समीकरण नक्कीच प्रत्यक्षात येईल असं वाटतं.
हो, 100%.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता AY पाटलांनी काँग्रेसच्या हातात हात दिलेला आहे, ही मोठी ताकद आहे वाटते तुम्हाला, त्याच्यामुळे काँग्रेसला बळ येईल?
100% बळ येणार आणि आमच्या या मतदारसंघामध्ये 100% काँग्रेसच्या सर्वच्या सर्व सीटा निवडून येणार, ही गॅरंटी आहे. आणि आमच्या या परिसरामध्ये आमचे सहकार महर्षी, आमचे भाग्यविधाते माननीय AD Patil साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आदरणीय अभिजित तायशेटे साहेब आणि चौगुले वहिनी यांना जी उमेदवारी दिलेली आहे, ही अतिशय बहुसंख्याच्या मतानं निवडून येणार, ही आमची 100% खात्री आहे.
मला सांगा की राधानगरी तालुक्यातलं जे राजकारण ते गटातटाचं राजकारण आहे. हो. या गटातटाच्या राजकारणाचा बऱ्याचदा फटका सगळ्यांना बसत असतो. यावेळी काय परिस्थिती आहे काँग्रेससाठी?
नाही, 100% ह्यावेळी काँग्रेसच्या सगळ्या सीटा लीडने येणार, कुठलाही दगाफटका होणार नाही, कारण AY साहेबांसारखी मोठी शक्ती आपल्या या काँग्रेसमध्ये सामील झालेली आहे, त्याच्यामुळं कुठलाही दगाफटका बसणार नाही, मताधिक्यानं सर्व सीटा निवडून येणार ही खात्री आहे.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघ हा एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे जिल्ह्यामधला. तर गटातटाचं राजकारण फार चालतं आणि आत्ताची ही राजकीय घडामोड मोठी घडलेली आहे की AY पाटलांनी काँग्रेसची साथ दिलेली आहे, त्याच्यामुळे बंटी पाटलांचे हात बळकट झालेले आहेत. आता सध्या जर या मतदारसंघामध्ये बघितलं तर तिरंगी लढत आपल्याला दिसते, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि Shiv Sena अशी आहे. काय वाटते तुला, मला कुणाचा प्रभाव दिसतो या गावामध्ये खिंडे वरवडेमध्ये?
आता खिंडेवाड्यामध्ये बघायचं तर काँग्रेसचाच प्रभाव जास्त आहे, कारण काय का राधान तालुक्यात काँग्रेस माइंडच आहे तसा, आणि त्यात आता भर AY साहेबांची पडली तर अतिशय स्ट्रॉंग हा काँग्रेसच राहणार.
अच्छा, म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला
बालेकिल्ला राधानगरी 100% बालेकिल्ला काँग्रेसचाच राहणार राधानगरी.
पण मला सांगा की विद्यमान जे पंचायत जिल्हा परिषदेचे सदस्य होते त्यांच्याकडनं विकास कामं काही झालेली आहेत का? विकास कामं
त्यांच्याकडे विकास कामं तशी म्हणायची झालेलीच नाहीत. तसं म्हणायचं तसं आपल्या काँग्रेसच्या अभिताईंच्याकडूनच जास्त कामं झाली.
अच्छा, म्हणजे पूर्वी जेव्हा
पूर्वी अभिताई म्हणजे काय आमदारांनी सुद्धा कामं केलेली आता दिसतात ती अभिजित शेट्टींचीच कामं आहेत पूर्ण.
असं तुम्ही दावा करता?
हो, 100% अगदी.
अच्छा,
कारण ती कामं त्यांचीच आहेत.
अच्छा, जिल्हा परिषदेचीच कामं आहेत.
होय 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 होय.
ओके, काय वाटतं की या कामाच्या जोरावर लोक बघतील का त्यांच्याकडे आशेने?
100%च अगदी, 100%च बघणार.
काय वाटतंय तुम्हाला, जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू आहे, वातावरण काय आहे या सगळ्या परिसरामध्ये? घोडाळ गावामध्ये फिरताना मला काँग्रेसचं प्राबल्य असं जाणवलं लोकांच्या प्रतिक्रियांवरनं, काय वाटतंय तुम्हाला?
जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आता ही तिरंगी निवडणूक आहे.
बरोबर.
त्या ते हां चौरंगी निवडणूक आता जे लागणार आहे त्यामध्ये तरुणांचा सहभाग किती आहे त्यांच्यावर जास्तीत जास्त मताधिक्य पडण्याची शक्यता आहे.
बरोबर, तरुणांचा प्रभाव जास्त येतो.
तरुणांचा प्रभाव हेच खरं त्यांचं कर्तृत्व, त्यांनी केलेले कार्य हे तरुणांनी आजमावणं आणि त्यानुसार त्यांनी मतदान करणं आणि त्यानुसार ही निवडणूक लढवणं ही जास्त प्रमाणात या भागामध्ये दिसून येत आहे.
बरोबर. अच्छा, तरी पण तुम्ही बघता तेव्हा काय दिसते आजूबाजूला, परिस्थिती काय आहे?
तशी परिस्थिती बघायचं झालं तर एकमेकांना घासून आहेत. मी म्हणणारा असं काही चालत नाही, कारण एकापेक्षा एक असं उमेदवार आहेत आणि चांगले आहेत.
अच्छा.
कोणताही त्या ठिकाणी उमेदवार आला तर कार्य करणारही दोन्ही पक्ष, तिन्ही पक्ष, चारही पक्षाच आहेत. पण यातून तरुणाई कुणाची निवड करते त्यावर जास्त अवलंबून आहे.
अच्छा, म्हणजे तरुणाईचं हे तरुणाई किंगमेकर ठरणार.
ठीक आहे, तरुणाईचं मत अत्यंत महत्त्वाचं आहे. हो, किंग मेकर ठरणार.
अच्छा.
अगदी बरोबर. ओके ओके, ठीक आहे.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सध्या आता AY पाटलांनी काँग्रेसच्या हातात हात दिलेला आहे आणि एक मोठी राजकीय उलथापालथ म्हणता येईल. राज्यभरामध्ये, जिल्हाभरामध्ये याची चर्चा झाली. काय वाटतं, याचा फायदा काँग्रेसला होईल?
100% फायदा होणार आहे. AY पाटलांचं कुशल संघटन आहे या तालुक्यामध्ये आणि बरेच 30-35 वर्षे राजकारण समाजकारण AY साहेब करत आल्यात आणि सर्व समावेश सर्वांना घेऊन ते एक नेतृत्व आहे त्यांच्याकडे.
बरोबर.
त्यामुळे काँग्रेसला 100% म्हणजे 100% यश या 15च्या 15 सीट 100% येण्याची निवडून येण्याची शक्यता आहे आणि त्यात काय बदल होणार नाही असं तर मला तरी वाटते आता.
अच्छा, निवडून येत असं तुम्हाला वाटतं? मला सांगा, आता गुडळामध्ये आपण आहोत आणि तिरंगी लढत ही सध्या तरी दिसते आपल्याला, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि Shiv Sena अशी ही तिरंगी लढत आपल्याला दिसते. जोर कोणाचा वाटतोय स्पष्टच सांगा.
नाही, काँग्रेस पक्षाचा जोर प्रत्येक गावात राहणार आहे. 50% हा काँग्रेस पक्षच राहील प्रत्येक गावामध्ये आणि त्यानंतर राहणारे इतर पक्ष राहतील.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता निवडणुकीचं हे रान सगळं पेटलेलं आहे. काय वाटतंय तुम्हाला, कोणाचा जोर वाटतोय? तर तिरंगी लढत आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि Shiv Sena. काय वाटतंय तुम्हाला?
काँग्रेसचेच बळकटीचं सगळं धोरण आहे राधानगरी जिल्हा परिषदमध्ये.
बर.
आणि राधानगरी जिल्हा परिषद म्हणण्यापेक्षा राधानगरी तालुक्यात 5 जिल्हा परिषद, 10 पंचायत समिती काँग्रेसच जिंकणार आहे.
हां. अच्छा
काँग्रेस एकमुखी,
अच्छा. हा, मगापासून मी जेव्हा प्रतिक्रिया घेतोय तेव्हा सगळ्यांच्या तोंडून एकच वाक्य येते की काँग्रेस इथं बाजी मारणार किंवा काँग्रेस इथं बळ आहे. काय कारण आहे, काय वाटतंय तुम्हाला?
कारण का दोन्ही नेते एकत्र झाल्यात, त्यामुळे बळकटीचं कारण झालेलं आहे.
बर बर.
बंटी साहेब असतील, AY साहेब असतील, ह्यांच्या दृष्टिकोनातून सगळं ते चाललेलं आहे.
मग AY पाटला तर काँग्रेसच्या हातात हात दिलेला आहे त्यांनी, त्याच्यामुळे फरक पडला असं वाटतंय तुम्हाला?
101%, 101%
अच्छा, AY पाटलांची ताकद लागणार.
लागणार, 101% म्हणतो नका.
तर मला सांगा की आता बराच काळ या निवडणुका नव्हत्या किंवा माजी जे जिल्हा परिषद सदस्य होते त्यांनी इकडे लक्ष दिलं, त्यांच्याकडनं कामं झाले तसं वाटतंय तुम्हाला?
नाही झालेलं, कारण का स्वतः मीच होतो ना त्या उमेदवारांना निवडून द्यायला. आमचंच म्हणजे पार्टी होती इथं.
अच्छा, मग तुम्ही त्या प्रचार प्रक्रियेमध्ये होता.
होय, होतो होतो की त्यावेळी होतो होतो त्यावेळी आम्ही होतो.
बरं, समाधानकारक कामगिरी आहे की नाही, तुमचं काय मत आहे?
अजिबात नाही. आमच्या गावालाच आता जिल्हा परिषद फंडातनं कुठलंही काम अजून आलेलं नाही.
अच्छा,
नाही नाही.
जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता सध्या वारं पेटलेलं आहे, रणधुमाळी सुरू आहे. काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी थेट लढत आहे. काँग्रेसकडनं अभिजित तायशेटे, राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून या ठिकाणी भाटळे उभे आहेत, राजू भाटळे, आणि दीपक शेट्टे हे शिवसेनेकडून उभे आहेत. काय वाटते, कुणाचा प्रभाव आहे?
सध्या तर नमस्कार कोल्हापूर पहिल्यांदा. त्यानंतर मी हेच म्हणेन की आत्ताच आपल्या महानगरपालिकेच्या ह्याच्या बऱ्याचशा निवडणुका झाल्या ज्याच्यात भाजपानं बऱ्याचशा बहुमताने विजय घेतलेला आहे आणि त्याचं एक काहीसं वारं ग्रामीण भागामध्ये आहेच. आणि ग्रामीण भागात आमच्यासारख्या तरुणांच्याकडून एकच अपेक्षा आहे की जसा विकसित भारत होत आहे, जसं आपण डॉक्टर APJ Abdul कलामांचं मिशन 2020 म्हणत होतो, ते भाजप सरकारनं एक विकसित भारतासाठी एक डेव्हलपमेंट केली आहे की अधिक तर बिझनेस केला पाहिजे, एंटरप्रेनरशिप वाढली पाहिजे. त्या पद्धतीनं ह्या भागासाठी मला वाटतं की काहीसा कमी पडतो आहे. ज्या राधानगरी आहे, राधानगरीमध्ये एक तर वाढवण्यासाठी टुरिझमसाठी जे जे उमेदवार आहेत त्यांनी फोकस केला पाहिजे आणि तरुणांच्यासाठी काहीतरी IT park
अच्छा, म्हणजे या मुद्द्यांवर इथली निवडणूक लढली जावी अशी तुमची इच्छा आहे.
अशी इच्छा आहे. ह्याच्यावर निवडणूक लढली जावी आणि जास्तीत जास्त लोकांनीही ह्याचाच विचार करून कोणाला निवडून द्यायचा याचा विचार करा, एवढंच.
जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे. काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघामध्ये सध्या तिरंगी लढत सध्या तरी दिसते, म्हणजे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी तिरंगी लढत दिसते. काय वाटते, कुणाचा प्रभाव वाटतोय तुम्हाला?
आता खिंडवाड्यात प्रभाव म्हणा गेलं तर काँग्रेसचे 2-3 गट आपले ॲक्टिव्ह आहेत आणि आता AY साहेब आता आल्यामुळं म्हणजे डबल ॲक्टिव्ह झालेत.
बरं बरं
कारण कसं होतं पहिला AY साहेबांच्यात म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हीच लढत बघायला मिळायची, पण आता AY साहेब आल्यामुळं आणि आमचे काँग्रेस गट सगळं आणि वैयक्तिक आमचं सगळं काँग्रेस जिवंत आहे, प्लस AY साहेबांच्या वतीनं असू दे किंवा असू दे, त्यामुळं डबल ताकद लागणार.
बरोबर बरोबर.
त्यामुळं आता जर पारडं जड म्हटलं तर अभिजित साहेबांचं पारडं जड आहे.
अच्छा, मला सांगा, या गावात फिरताना मला काँग्रेसचा प्रभाव आहे असं जाणवलं, काय वाटतंय तुम्हाला?
आता कसं आहे, आता तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यात महानगर निवडणूक बघितली सा, बंटी साहेबांनी म्हणजे एक नंबरचा पक्ष म्हणून जेवण आपला काँग्रेस जेवण ठेवला आहे.
बरोबर बरोबर
34 सीटा आणायचं म्हणजे एकट्याने काय साधी गोष्ट नाही.
बरोबर.
त्यामुळे आता बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जिल्ह्यात काँग्रेस जीवन ठेवायचं काम चालू आहे आणि त्या ताकदीने सगळी काँग्रेसचं आमचे कार्यकर्ते असू दे किंवा मोठे ज्येष्ठ नेते असू दे काय असू दे, सगळी ताकदीने उतरतात आणि काँग्रेसची काय आहे ती ताकद दाखवणार आहेत अशा पद्धतीने.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही बघत असाल राजकारण, तरुणांच्यामध्ये चर्चा सुरू असते की कुणाचं पारडं जड आहे किंवा गटातटाचं आता राजकारण तुमच्यामध्ये तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात चालतं. आता बऱ्यापैकी सगळ्या गटांचं एकीकरण झाल्यामुळं त्याचा फरक पडेल राजकारणावर, काय वाटतंय तुम्हाला?
हो, पडेल पडेल, 100 काँग्रेसच्या बाजून जाईल.
कुणाच्या बाजूने जाईल? बरं,
अभिजित तायशेटे यांच्या बाजूने जाईल.
अच्छा, अभिजित तायशेटे आणि राजू बाटले अशी सध्या तरी म्हणजे जोरदार टक्कर दिसते आपल्याला. या बाजी मारताना अभिजित तायशेटेंचे कुठले मुद्दे महत्त्वाचे ठरतील असं वाटतं तुमचा? जनसंपर्क वगैरे आहे त्यांचा इकडं?
आहे की.
अच्छा.
भरपूर जनसंपर्क आहे. शिक्षणासाठी भरपूर केले त्यांनी.
बरं.
यासाठी त्यांनी म्हणजे भरपूर केले.
अच्छा, मला सांगा की या मतदारसंघामध्ये विद्यमान जे इथले लोकप्रतिनिधी होते, म्हणजे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, त्यांच्याकडनं काम झालं आहे वाटते तुम्हाला?
बऱ्यापैकी काय म्हणावं तसं झालं नाही.
अच्छा, म्हणजे हो, अपेक्षा जास्त होती तुमची.
एवढं. हो होय.
अच्छा,
त्यांच्याकडून काही झालं नाही एवढं.
त्याच्यामुळे आगामी सदस्यांकडून व्हावं अशी तुमची इच्छा आहे.
इच्छा आहे.
या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काय कोणाचा प्रभाव वाटतो? कारण इथं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि Shiv Sena अशी तिरंगी लढत आहे.
होय, अगदी चांगला तुम्ही प्रश्न विचारला की आता गेली 7 ते 8 महिने झालं की जिल्हा परिषदेचा धुरळा उडवायचा सुरुवात चालू आहे आणि कुणाचंही ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात कुणाचं एकमत होईना आणि त्या दृष्टीनं आमच्या ह्या राधानगरीच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण 4 एक खंदे उमेदवार आहेत आणि त्यापैकी जर बघितलं तर जास्तीत जास्त आमचे अभिजित ताई शेटे साहेब यांचं पारडं जरा जास्त जड वाटतं.
बरोबर बरोबर.
तर का तर एकतर त्यांचा मतदारसंघ आहेच हा आणि भरीतभर म्हणजे आमचे तालुक्याचे नेते AY Patil साहेब यांच्या त्यांना जोड मिळालेली आहे.
अच्छा. बरोबर बरोबर.
त्यामुळे 100% का असं की ह्या मतदारसंघातून ते बऱ्याच मताधिक्याच्या फरकाने निवडून येण्याची शक्यता जास्त आहे.
अच्छा, विरोधी उमेदवार जे आहेत किंवा आता स्पष्ट जर सांगायचं झालं तर अभिजित तायशेटेंचे विरोधी उमेदवार जे आहेत त्यांचा व्यक्तिगत प्रचारावर पण भर आहे किंवा व्यक्तिगत त्यांच्याबद्दलची चांगली मतं लोकांची आहेत असं सुद्धा मला ऐकायला मिळालं. तुम्हाला काय वाटते?
आहे ते पण खरंच आहे की त्यांच्या पाठीमागं पण राजकीय पाठबळ आहे, मोठे नेते पण आहेत, मोठे पक्ष आहेत. पण याचा लेखाजोखा जर बघितला तर तळागाळातून ते उच्च पदापर्यंत काम करण्याची क्षमता थोडीशी ताईशेटे साहेबांच्या माध्यमातून दिसून येते.
अच्छा,
तर याच्या अगोदरही त्यांना अनुभव आहे की ते शिक्षण जिल्हा परिषदला शिक्षणाचं खाते सभापतीपद होतं, त्यांच्या माध्यमातून ह्या आमच्या तालुक्याच्या एरियामध्ये काही गावं अशी सुशिक्षित आहेत आणि काही गावं अशी खेडेवाडी म्हणजे धनगरवाडी असतील किंवा डोंगरदऱ्यातली गावं आहेत.
सभापतीपद होतं, सभापतीपद त्यांच्याकडे होतं. बरोबर बरोबर.
तर दोघांचा समन्वय साधून त्यांनी अशी भरीव आणि भरघोस असा कार्यक्रम त्यांनी कामगिरी केलेला आहे.
कामगिरी केली.
आणि त्यामध्ये आणि आपले जिल्ह्याचे उदरनिर्वाह राजे राजश्री शाहू महाराज जयंती भाग्यविद्याते म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
भाग्यविधाते जिल्ह्याचे.
आपली जिल्ह्याची वरदायिनी राधानगरी डॅमच्या माध्यमातून त्यांनी भरघोस काम केलं आहे, त्याचा पाठपुरावा घेऊन ती ती वाटचाल त्यांनी चालू केलेली आहे.
बरोबर. अच्छा, असं तुम्हाला वाटतं शाहू विचारांचा वारसा ते पुढे चालवते असं तुम्हाला वाटतं?
वाटते वारसा त्यांनी जपत चालू आहे.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता AY पाटलांनी काँग्रेसच्या हातात हात दिलाय, त्याचा फरक पडेल वाटतंय तुम्हाला?
वाटते की.
बर.
कारण काय माहीत आहे काय, AY साहेबांची माणसं जी आहेत, अधिक काँग्रेसची माणसं ही निष्ठेने राहणारी माणसं आहेत.
बर.
याच्यापूर्वी कसं होतं की AY साहेब आणि काँग्रेस दोन भाग होते.
बरोबर.
आणि जे उमेदवार जे हे केलेले निवडलेले आहेत ते चांगल्या पद्धतीने निवडलेले आहेत.
अच्छा.
आणि काँग्रेसवर लोकांचा विश्वास आहे.
अच्छा.
आतापर्यंत करून बघितले सगळे पक्षी बाकीचे, हे राजकारण काय चाललंय हे लोकांचा आता म्हणजे काही कायद्यावर अजिबात विश्वासच राहिला नाही. आजचं असं राजकारण आहे.
अच्छा, पुन्हा काँग्रेस निवडायची?
काय पुन्हा काँग्रेस निवडायची आहे.
अच्छा, तर मला सांगा, आता इथं अभिजित तायशेटे उभे आहेत, याच्यामध्ये तिरंगी लढत आहे खरं तर जिल्हा परिषदेची आपण बोलायला गेलो तर, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि Shiv Sena अशी तिरंगी लढत थेट दिसते सध्या तरी. कोण बाजी मारायला वाटते तुम्हाला?
आता कसं आहे की लोकांनी कितपत काय लोकांनी कितपत पक्षाशी निष्ठ राहून किंवा याच्याशी प्रामाणिक कोण आहे हे बघून ज्यावेळी हे होईल त्यावेळी अभिजित तायशेटे निश्चित निवडून येतील.
अच्छा, तुम्हाला असं वाटतंय?
असं वाटतंय.
काँग्रेस पूर्ण ताकदीने लढली तर
लढली तर येणार निश्चित, दोन्ही हे उमेदवार येणार निवडून.
तुम्हाला काय वाटतंय आजोबा, तुम्ही बरीच वर्ष राजकारण बघितलेलं आहे, तुम्ही खूप काळ राजकारण या राधानगरी तालुक्याचं बघितलं आहे, जिल्ह्याचं बघितलं आहे, काय वाटतंय तुम्हाला इथं कुणाचा जोर आहे या मतदारसंघामध्ये? दिसतंय तुमची चर्चा होत असेल तुमची.
ह्या मतदारसंघात हे सगळा काँग्रेसचाच जोर आहे आणि आमची एक इच्छा सगळी काँग्रेसच यायला पाहिजे, हे असे बेशेल नको आहे.
भेसळ नको असं म्हणतात.
आणि तो हे जर काँग्रेसशिवाय या पर्यायच नाही देशाला.
म्हणजे पुन्हा तुम्हाला केंद्रात पण काँग्रेस पाहिजे असं म्हणायचं आहे. बरं, वातावरण काय आहे बाजूला?
वातावरण बी आता चांगलं आहे आता का नाही काँग्रेस हा जोर 100%.
दिसतोय काय? जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू आहे, खिंडे वरवड्यामध्ये काय वातावरण आहे?
वातावरण आपल्या हातात चिन्हाचं आहे.
काँग्रेसचं आहे.
हां, काँग्रेसचं.
काय वाटतंय सर?
हां,
वातावरण का कुठल्या गोष्टीमुळे वाटतंय असं की काँग्रेसचा प्रभावित आहे?
आता भाजप विकायला लागली आहे देश, म्हणून आता हे काँग्रेस सत्ता देऊन आपण काहीतरी प्रगती चांगली करायची असा विचार करतो आम्ही जनता.
भाजप देश विकते असं तुमचं मत आहे?
हो.
बरं, आता या तुमचा तालुका राधानगरी तालुका हा काँग्रेसचा तालुका म्हणून ओळखला जातो, पण गटातटाचं राजकारण इथं होतं. आता AY पाटलांनी काँग्रेसच्या हातात हात दिलेला आहे, त्याचा काय फरक पडेल वाटतंय तुम्हाला?
पडेल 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 असं वाटतं.
का एवढा मोठा गट आहे तो?
हो.
बरं,
AY पाटलाचा गट मोठा आहे.
हां. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सध्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे इथं ज्या काही प्रतिक्रिया आहे त्याच्यानुसार तिहेरी लढत आहे. काय वाटतंय तुम्हाला, कोणाचा जोर दिसतोय आता गुडाळमध्ये?
तसा जोर पूर्ण तालुक्यात असं म्हटलं तर फाईट खरी राजू फाटे आणि ह्यांच्यातच आहे, अभिजित तायशेटे साहेब.
अच्छा.
या दोघांच्यातच आहे.
बरं.
पण तसं आता लोकांनी जर ठरवले, मला जास्तीत जास्त लोकांच्या मते मला वाटतं की तायशेटे साहेब यंदा 100% येण्याचे चान्स, जोर आहे.
जोर असं वाटतं, मला तुम्हाला विचारायचं आहे, AY Patil हे पूर्वी विरोधामध्ये काम करत होते, आता त्यांनी काँग्रेसच्या हातात हात दिला, याचा फरक पडेल वाटतंय तुम्हाला?
हां, 100% फरक पडणार, कारण त्यांचं पहिल्यापासून येणं जाणं जास्त असल्यामुळं, काहीतरी संपर्क जास्त असल्यामुळे 100% फरक पडण्याची जरा शक्यता जास्त आहे.
बर. अच्छा, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे.
आणि त्यात बंटी साहेबांनी भरपूर ठिकाणी दौरे केलेले आहेत, त्याच्यामुळे तरी प्रभाव 100% 100%.
अच्छा, म्हणजे बंटी पाटलांचा प्रभाव आहे इकडं राधानगरी.
बंटी साहेबांना मानणारी 100% माणसं आमच्या इकडे भरपूर आहेत.
अच्छा
बंटी साहेबांनी पण बघून टाकणारी मतं 100%.
अच्छा, ते इथं आले म्हणून टाकणारे मदत.
हां, ते जरी याय नसले तरी बंटी साहेबांकडे बघून काँग्रेसची म्हणजे सत्ता येण्याची 100% शक्यता आहे.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे असं वाटते? तिरंगी लढत आहे. या ठिकाणी अभिजित तायशेटे आहेत, दीपक शेट्टी आहेत आणि राजू भाटले, ही तिरंगी लढत आहे. काय वाटते, कुणाचा जोर आहे?
ह्या मतदारसंघात तसं बघायला गेलं तर अभिजित तायशेटेंचा जोर आहे आणि राजू बाटले आणि अभिजित तायशेटे ह्या दोघांमध्ये सुद्धा लढत होण्याची शक्यता आहे.
बर. लढत होईल असं. अच्छा.
आणि जनतेचा कौल आहे हा. जनता काय करेल अजून ह्या विधानसभेच्या ह्याच्यावरनं वाटतं, जनता काय करेल सांगता येत नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे खरी लढत ही राजू भाटले आणि अभिजित तायशेटे यांच्यामध्येच होईल असं तुम्हाला वाटते.
त्यामुळे हां,
मग दीपक शेट्टींच्या मतांचं काय?
दीपक शेट्टींच्या तेच की जनता काय करेल सांगता येत नाही.
अच्छा अच्छा.
दीपक शेट्टी पण आहेत, तिघं रेसमध्ये आहेत, तिघांच्यामध्ये फाईट होणार.
हां. बर.
कारण मागचा जर अनुभव घेतला आपण विधानसभेचा, त्या विधानसभा अनुभवावरून जनतेचा शेट्टींच्याकडं आमदारांचं हे आहे, म्हणजे मंत्री महोदय त्यांच्याबरोबर पाठीशी आहेत शिवसेनेचं असल्यामुळे, त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेतली जाणार.
बरोबर बरोबर बरोबर. शिवसेनेचे असल्यामुळं. बरोबर,
त्यामुळे तिघांच्यामध्ये सुद्धा आणि हा जनतेचा कौल आहे, तिघातलं कोणी निवडून येईल काय सांगता येत नाही.
तिरंगी लढत होईल. बरोबर बरोबर. गुडाळ गावामध्ये मी आहे, इथे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अभिजित तायशेटे, राजू भाटले आणि दीपक शेट्टी अशी तिरंगी लढत आहे.
बरोबर.
म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी तिरंगी लढत दिसते.
राष्ट्रवादी, शिवसेना.
काय वाटतंय या मतदारसंघामध्ये, तुमच्या गावात काय
या मतदारसंघामध्ये साहेब कसं आहे, जास्तीत जास्त तसं जर बघायला गेलं तर ताई शेट्टी साहेबांची ही ह्यामध्ये ताकद चांगली आहे.
बर.
कारण का गुडा ह्या तालुक्यामध्ये तसं ह्या खिंडेरुड, गुडा, गुडावाडी, करपण, शिरोली, सावर्धन, पिरळ आणि पूर्ण राधानीवरचा वाकीगल ह्यामध्ये ह्या गुडा गावामध्ये ईडी पाटील म्हणून आमचे नेते ईडी पाटील आहेत, त्यांचे चिरंजीव म्हणून अभिजित पाटील आहेत.
बर.
काय ते साधारण कसं ते हे ताकदीवानच आमचे नेते आहेत, कार्यकर्ते चांगले आहेत, गावातील मतदानसुद्धा चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त ह्या काँग्रेस पक्षालाच जास्त आहे. कारण का काँग्रेस पक्ष बरेच दिवसापासून हा चिन्ह गायब झालं होतं, तर काँग्रेस पक्ष हा ऊर्जितपणा आलेला असून आणि बंटी साहेबांना आणि परत AY साहेबांनी चांगला निर्णय घेतलेला असून त्यामध्ये ही काँग्रेसची ताकद ही ह्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राहणार, त्यामध्ये काही काडीचाही बदल होणार नाही.
बरोबर. बरोबर.
आणि जे कार्यकर्ते संपूर्ण जे आहेत ते त्यांच्यामध्ये हे काँग्रेस पक्ष हा जिवंत राहिला पाहिजे आणि त्या पद्धतीनं राज्यापासून ते दिल्लीपासून ते गलीपर्यंत हा काँग्रेस पक्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं लोक यावेळी 100.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.